सगळं दिव्याचं सेक्शन आहे. इथे भरपूर प्रकारचे दिवे आहेत बघा. खूप सुंदर सुंदर आणि युनिक दिवे आहेत बघा. असे दिवे आहेत पंधरा रुपये वीस रुपयाने आहेत. दीड रुपये पीस तुम्हाला हा रे म्हणजे रेड पावलं आहे ती अशी उंबरठ्यावर ठेवण्यासाठी बघा. असे पूर्ण लॉटच्या लॉट आहे त्यांच्याकडे. ऊन हे तयार रांगोळ्या आहेत बघा इथे. मस्त मस्त सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत. वाव, काय हे बघा एकशे साठ रुपयाला सगळ्या रांगोळ्या आहेत. स्वस्तिक आहेत, शुभ लाभाचे डिझाईन आहेत, भरपूर सगळ्या व्हरायटी आहेत बघा. हे बघा असे स्वस्तिक वगैरे. हे बघा, एकशे वीस रुपयाला तुम्हाला पन्नास पीस मिळतात बघा. थर्टी फाय, वाव मस्त. हे रांगोळीचे साचे आहेत.
डिजाइन है इसके अंदर।
अच्छा, दस डिझाईन आहे. सेवन्टी फाय का पर पीस.
यस,
थ्री डी रांगोळ्या आहेत या, मस्त मस्त युनिक, ज्या तुम्हाला रांगोळी काढायची गरज नाही. अच्छा, पन्नास व्हरायटी याच्यामध्ये वेगवेगळे.
रुपये का।
दस रुपये का?
यस,
घ्यायला गेले तर तुम्हाला शंभर रुपयाला तरी हा घातली मिळेल. खूप साऱ्या व्हरायटीमध्ये गणपतीचे, दिवाळीचे, संक्रांतीचे आणि इतर पण सणांचे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये सगळ्या वस्तू येतात. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर लवकरच दिवाळी येते आणि दिवाळीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात म्हणजे रांगोळी, दिवे आणि जे काही जे आपल्या डेकोरेशनचे आयटम असतात तर ते कुठे मिळतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हा जो शॉप आहे तो भुलेश्वरमधील Pydhonie या एरियामध्ये आहे. दाखवते लोकेशन कसं आहे ते. मागच्या वेळी पण इथे मी म्हणजे गणपती डायमंडचे जे वस्तू मिळतात म्हणजे गण बाप्पाची मूर्ती सजवण्यासाठी जे जे डायमंड मिळतात ते या शॉपमध्ये मिळत होते. तर प्रत्येक सणानुसार यांच्याकडे सगळ्या वस्तू येतात. आता म्हणजे गणपतीचा झाला तर दिवाळीच्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. आपण इथे व्हिजिट करतोय चौधरी एंटरप्राइजेसला. इथे सगळे प्लास्टिक, ॲक्रेलिक्स, रायझिन, रंगोळीचे कुंदन वगैरे तर ते सगळे मिळतात. म्हणजे ते सगळे म्हणजे जे डेकोरेशनचे जे आयटम असतात तर ते सगळ्या वस्तू इथे मिळतात, म्हणजे होलसेल रेटमध्ये मिळतात. आणि रॉ मटेरियल आहे आणि बाकीचे पण तयार पॅचेस वगैरे आहेत तर ते सगळे तुम्हाला इथे मिळतील. खत्री मस्जिद आहे, इथली फेमस मस्जिद आहे. तर याच्या समोरच अगदी अपोजिटला बघू शकता हा चौधरी एंटरप्राइजेसचा शॉप आहे. तर हा पायधुणीचा एरिया आहे. समोर मस्जिद बंदरवरून पायधुणीला आले तर डायरेक्ट तुम्ही या शॉपला इथे व्हिजिट करू शकता. तर बघूया शॉपमध्ये दिवाळीच्या त्या काय काय वस्तू आल्यात आणि काय काय रेटमध्ये आहेत त्या. तर बघा या शॉपला व्हिजिट करण्याच्या आधी इथले जे सर आहेत म्हणजे जे इथले मालक आहेत त्यांची तुम्हाला ओळख करून दाखवते. सर नाव सांगा तुमचं.
मेरा नाम भावेश है, मेरे दुकान का नाम चौधरी इंटरप्राइजेस है. ये मेरा Pydhonie पे है, जो ये साइड से मस्जिद मंदिर से अपना Pydhonie आते हैं और वो साइड से सनी रोड से इधर खत्री मस्जिद के सामने है, पीछे ब्लेसर है बैक साइड में.
हाँ, अच्छा
और मेरा दिवाली का जो रॉ मेटल भी है और रेडी भी है,
अच्छा, रेडी आणि रॉ मटेरियल दोनों भी आइटम है आपके पास.
दोनों भी है. जैसे लाभ है, चूब है, स्वस्तिक दिया, ये देखो ये रंगोली रेडी भी है.
अच्छा अच्छा, रेडीमेड रांगोळी पण आहे का?
हाँ,
अच्छा, बघा रेडीमेड रांगोळीपासून दिव्यापासून दिव्याचे पण बघा किती भरपूर माल आहे त्यांच्याकडे.
दिए का सेक्शन है इधर।
अच्छा, हे बघा, हा सगळा दिव्याचा सेक्शन आहे. इथे भरपूर प्रकारचे दिवे आहेत बघा. खूप सुंदर सुंदर आणि युनिक दिवे आहेत बघा. मस्त एकदम दिवे आहेत. आणि अ, इथे शुभ लाभाचे परत अ, जे हां लक्ष्मीची जी पावलं असतात जे.
ये पावला है, प्लेन पावला है, लाल ट्यूब है.
अच्छा, वाव. आणि इथे म- आणि बाकीचं रॉ मटेरियल पण आहे.
हाँ, स्वास्तिक है. जैसे ये पावला का पूरा कार्ड है डार्क.
अच्छा, डायरेक्ट कार्डच्या कार्ड पण घेतात. सिंगल पस पीस पण मिळतात इथे आणि कार्डच्या कार्डमध्ये पण तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. हे बघा, शुभ लाभाचे आयटम आहे. कैसा आयटम आहे ये?
ये पड़ता है आपको बारह रुपया पीस.
बारह रुपये पीस. ओके ओके, अच्छा अच्छा है.
हाँ, और ये दिया पड़ता है पंद्रह रुपया, बीस रुपया, बाईस रुपया ऐसा.
अच्छा, ये बीस रुपये पंधरा रुपये में दिया है.
हाँ,
बापरे. हे बघा, मार्केटमध्ये तुम्ही जर घ्यायला गेले तर हा दिवा तुम्हाला पन्नास रुपये साठ रुपयाला मिळेल. अ, एकशे वीस रुपयाला वगैरे अशी जोडी असते आणि तुम्हाला इथे पंधरा रुपये वीस रुपयाने मिळते बघा. हे बघा, असे दिवे आहेत, पंधरा रुपये वीस रुपयाने आहेत हे दिवे. आणि बरेच याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी आहेत बघा, सुंदर सुंदर व्हरायटी आहे. भरपूर प्रकारचे दिवे आहेत आणि तुम्हाला इथे रॉ मटेरियल पण मिळेल आणि तयार दिवे पण मिळतील बघा. असे दिवे आहेत.
और भी मिलता है. ये खाली डेढ़ रुपया पीस है.
दीड रुपये पीस.
हाँ, डेढ़ रुपया पीस.
बापरे, हे बघा, दीड रुपये पीस तुम्हाला हा रे म्हणजे रेड पावलं आहे ती अशी उंबरठ्यावर ठेवण्यासाठी, लावण्यासाठी आहेत.
हाँ, इसमें स्वास्तिक आता है.
हा, याच्यामध्ये भरपूर आहेत बघा, असे तु- पूर्ण लॉटच्या लॉट आहे त्यांच्याकडे. आणि आतमध्ये बघा, दिव्यांचं तर खूप खजिना आहे अक्षरशः. इकडे बघू शकता, भरपूर माल आहे त्यांच्याकडे कुंदनचा, बघ बाकीचा पण रॉ मटेरियल पण खूप सारे आहे. हे बघा, असे कलश वगैरे यांचा पॅचेस वगैरे आहेत. खूप साऱ्या व्हरायटीमध्ये सगळ्या दिवाळीचे आयटम आलेले आहेत सध्या. रांगोळीचे पण मस्त मस्त बघा तयार अ, म्हणजे तयार रांगोळ्या आहेत. स्टिकर एक आहे काय पुरा असं रखने का है?
नहीं, स्टिकर है, टू इन वन ऐसा.
अच्छा अच्छा, टू इन वन, बरोबर बरोबर. अभी नवीन नया निकला है.
हाँ, वो साइड रखने का, नहीं तो ये इधर भरने का.
हा हा बघा, हा म्हणजे इथे डायरेक्ट जर तुम्हाला ठेवायचं असेल पाटावर किंवा म्हणजे दारामध्ये, तर असं पण तुम्ही स्टिकर ठेवू शकता. म्हणजे उलट तुम्हाला इथे रांगोळी अ, रांगोळीचा साचा आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट कलर पण भरू शकता तुमच्या आवडीचे.
हाँ, कलर भर सकते हैं. ये ऐसा रेडी रहता है.
आणि हे तयार आहेत, म्हणजे कुंदन वगैरे लावून हे तयार रांगोळ्या आहेत बघा इथे. मस्त मस्त सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत. वाव, डिझाईन सगळ्या एकसो एक आहेत. तुम्ही देवाजवळ ठेवू शकता, मंदिराजवळ ठेवू शकता अ, किंवा दारामध्ये पण ठेवू शकता. सुंदर एकदम युनिक सगळ्या रांगोळ्या आहेत बघा. मस्त मस्त छान डिझाईन आहेत. इसका रेट क्या है?
ये पड़ेगा वन सिक्सटी या वन सिक्सटी, एक सौ साठ रुपया.
वन सिक्स्टीन सिक्स्टीन या सिक्स्टी? एक सौ साठ रुपये का है. हे बघा, एकशे साठ रुपयाला सगळ्या रांगोळ्या आहेत. सबका एक ही किंमत है क्या अलग अलग है?
ये एक ही है.
अच्छा, एकशे साठ रुपयामध्ये सगळे आहेत म्हणजे आणि वेगवेगळे डिझाईन याच्यामध्ये. हे बघा, हे जे आयटम आहे ना, हे रॉ मटेरियलमध्ये तुम्ही तसं पण घेऊ शकता. रॉ मटेरियल जर घेतलात, जर कोणी असं बनवत असेल आणि विकत असेल तर त्यांच्या हे त्यांच्यासाठी खूप छान आहे. आणि म्हणजे रॉ मटेरियलमध्ये काय होतं, थोडं जास्त फायदा होतो. हे रॉ मटेरियल कसं आहे, कैसा रहता है ये?
ये रॉ मटेरियल नब्बे रुपये करेगा.
नब्बे रुपये का? ओके.
हाँ, ये
पॅचेस वगैरे बघा, असे असे पण तुम्ही याच्यामध्ये लावू शकता.
भरपूर आयटम आहेत, भरपूर व्हरायटी आहे.
बहुत वैरायटी है मेरे
पूर्ण शॉप बघू शकता, पूर्ण भरलं आहे इथे. अं, एवढ्या व्हरायटी आहेत ना, तुम्हाला आपल्या एका आपल्या एका व्हिडिओमध्ये कॅप्चर पण होणार नाही एवढ्या सगळ्या व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. बघा इथे बघा असे पण आहेत. हे बघा असे दिवे, याच्यावर तुम्ही दिया ठेवू शकता.
हैंड वर्किंग का है जो
हे बघा, हे हँडवर्क हँडवर्कचे पॅचेस आहेत आणि अ, याच्यामध्ये हा याच्यावर याच्यामध्ये असं दिवा ठेवायचा. अ, हे बघा, म्हणजे हा जो दिवा आहे ना याच्यामध्ये मेण आहे आणि अ, हा जसा आयटम बनवलाय म्हणजे पाठीमागे दिसतोय तसं याच्यामध्ये अ, असे जे दिवे आहेत ते डायरेक्ट तुम्ही अटॅच करू शकता आणि असे न- सुंदर असे पॅचेसमध्ये तुम्ही वेगवेगळे दिवा म्हणजे छान असे दिवे बनवू शकता.
डिजाइन आता है।
हे बघा दिव्यांमध्ये पॅचेसमध्ये बघा किती सुंदर सुंदर युनिक सगळे डिझाईन आहेत, मस्त मस्त आहेत.
ये दीवा है,
इसमें दिया रखने का रहेगा ना?
ये भी दिया, हाँ ये भी इसमें दिया है ऐसा कटोरी।
हा हा याच्यामध्ये बघा, हे जे गोल राऊंड दिलं नाही याच्यामध्ये, हा असं ऐसा रख, हा हा बघा असा दिवा ठेवायचा, म्हणजे आई- असे पॅच ठेवायचे आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आणि याच्यामध्ये मेण करायचं ना वो, हा मेणाचा दिवा जो दिवा असतो ना तो ठेवायचा त्याच्यामध्ये.
हाँ मेण का
आणि याच्यात तुम्हाला भरपूर पॅचेस, हे पॅचेस के रेट क्या है?
ये थर्टी फाइव फोर्टी ऐसा अलग अलग भाव है सबका।
अच्छा, म्हणजे पस्तीस रुपये चाळीस रुपये एक पीस का क्या?
हाँ एक पीस का।
हा एक पीस, एका पीसचे पस्तीस चाळीस रुपये असे रेट आहेत. ये बहुत अच्छा है.
हाँ
हे बघा हे पण छान आहे बघा, सुंदर एकदम कवडीचं आहे, अं, कवडीची डिझाईन आहे आणि छान असं बघा वर्क केलं याला ह्याच्यामध्ये.
हाँ इसमें बीस डिजाइन आता है, बीस,
कितना है इसका कवडी का कैसा रहता है ये?
ये thirty five
Thirty five. Okay. हे बघा हे पण पावलं आहेत, म्हणजे लक्ष्मीची पावलं जे बोलतात ते आहेत. स्वस्तिक पण आहे त्याच्यामध्ये, स्वस्तिक आहेत, शुभ लाभाचे डिझाईन आहेत, भरपूर सगळ्या व्हरायटी आहेत बघा.
क्या तो अभी पचास पीस आएगा, पचास बीस नहीं देते, पचास पीस आएगा खाली।
हे बघा असे स्वस्तिक वगैरे आहेत. तर तुम्हाला इथे होलसेलमध्ये पण मिळेल आणि रिटेलमध्ये पण मिळेल, दोन्ही पण रेटमध्ये मिळतील बघा. होलसेलमध्ये घेतले तर आणखीन कमी मिळेल रेट. असे पॅच आहेत पस्तीस रुपये चाळीस रुपयाला हे पॅच आहेत.
हमारा खरीदी भाव
दिवे ठेवू शकता डायरेक्ट, मेणाचे दिवे ठेवू शकता. हे मेणाचे दिवेचे साचा आहे.
मेण का दिया भी मिले, ये मेण।
अच्छा, मेन का दिवा भी आपके पास है क्या?
हाँ ये एक सौ बीस रुपये का आठ ग्राम,
ये कितने का है? ये कितना पीस रहता है इसमें?
इसमें पचास पीस है।
हे बघ, एकशे वीस रुपयाला तुम्हाला पन्नास पीस मिळतात बघा. एक दिवा हा चार तास जळतो, अं, एवढा चांगला मेण आहे हा. कितने का रेट बोला ये?
ये एक सौ बीस रुपया, एक सौ पंद्रह रुपया अलग अलग भाव है।
अच्छा, एकशे वीस रुपयाला आहे पूर्ण हा. ये कैसे दिया है ये वाला रिंग वाला?
ये पंद्रह रुपया।
हाँ नहीं नहीं ये पूरा रेडी करके आपको सत्रह रुपये में पड़ता है।
पंद्रह रुपये? अच्छा, तरी पण सतरा रुपयाला अच्छा आहे.
हाँ
हे रांगोळीचे साचे आहेत.
दस डिजाइन है इसके अंदर,
अच्छा, दस डिझाईन. ये मोर काही है क्या खाली, का अलग अलग है?
अलग अलग डिजाइन रहता है, दस वैरायटी रहता है इसके अंदर।
वाव, अच्छा अच्छा अच्छा
हाँ, तो जैसे कि सब अलग अलग दस वैरायटी रहता है इसके अंदर।
अच्छा, वाव मस्त है.
हाँ,
तापड़ा
ये कितने का है ये? कितने का ये?
एक सौ तीस रुपया।
ये खाली मतलब यही है क्या, मतलब पीछे में पीछे में अलग डिजाइन रहते क्या उसकी?
नहीं ये एक ही डिजाइन है, ऐसा रहता है।
अच्छा, ये सिंगल में. अच्छा, ये कितने का है?
ये थर्टी फाइव।
अरे बारह रुपये में
Thirty five.
Yes.
Wow मस्त. हे थ्री डी रांगोळ्या आहेत या.
हाँ, इसके अंदर दस रहता है।
इस हा बघा, याच्यामध्ये पण दहा व्हरायटी आहेत. वाव, सुंदर आहेत बघा रांगोळ्या पण, एकदम मस्त आहेत, युनिक आहेत बघा.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली. इसका क्या रेट है?
ये सेवेंटी फाइव का रहता है पर पीस.
सेवेंटी फाइव का पर पीस.
यस,
ओके, बहुत सुंदर और युनिक है. हाँ, मस्त एकदम. वाव, एक नंबर आहे. थ्री डी रांगोळ्या आहेत या, मस्त मस्त युनिक. ज्या तुम्हाला रांगोळी काढायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही इथे असा पॅच ठेवला दाराजवळ किंवा त्याच्या साईडला तुम्ही फुलं वगैरे लावली ना, तर खूप सुंदर दिसतो. माझ्याकडे आहे पॅच असले. रॉ मटेरियलमध्ये पण याच्यामध्ये पण दिवे अटॅच करता येतात. रॉ मटेरियल खूप आहे यांच्याकडे, तयार मटेरियल पण आहे आणि रॉ मटेरियल तर खूपच आहे, भरपूर प्रमाणामध्ये रॉ मटेरियल आहे यांच्याकडे.
अलग अलग वैरायटी रहता है.
बापरे, बघा सतरा रुपये अठरा रुपयाला हा दिवा आहे, मस्त एकदम.
हाँ, अलग अलग वैरायटी रहता है. ये देखो, हाँ, ये सूरज दिया बोलते हैं इसको.
वाव,
ये अलग अलग वैरायटी रहता है.
अच्छा, इसका क्या रेट? वही रेट है सत्रह अठारह.
हाँ, वही रेट सत्रह अठारह रुपये का रहता है.
असं उसमें मेन भी फ्री रहते हैं क्या?
सब साथ में रेडी दिया रहता है.
अच्छा, रेडी म्हणजे याच्यामध्ये मेणाचा दिवा पण तुम्हाला मिळतोय डायरेक्ट. बघा मस्त सुंदर एकदम. याच्यामध्ये मेणाचे दिवे तुम्हाला अटॅच करूनच दिलेत, म्हणजे वेगळा घ्यायची गरज नाही.
इसके अंदर पचास वैरायटी है,
अच्छा, पन्नास व्हरायटी याच्यामध्ये वेगवेगळे.
वैरायटी रहता है इसके अंदर.
इसका क्या रेट है?
इसका वही रहता है बीस रुपया, उन्नीस रुपया, अलग अलग वैरायटी.
अच्छा, मस्त एकदम. हे बघा, हे पण किती सुंदर आहेत बघा दिवे, मस्त मस्त दिवे आहेत एकदम सुंदर सुंदर.
एक ये देखो, ये मोती दिया, इसमें पांच कलर रहता है.
अच्छा
ये मोती दिया बोलते हैं इसको.
अच्छा अच्छा,
हाँ, ये
वाव, हे बघा मोती दिवे आहे, साईडला मोतीची पूर्ण डिझाईन आहे, मस्त आहे.
हाँ हाँ,
कितने का रहते करंडा ये?
ये पंद्रह रुपया पीस.
पंधरा रुपये पीस.
यस.
सगळे भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. तुम्हाला थोडे थोडे सॅम्पल दाखवते मी. बघ, दहा रुपये पंधरा रुपयाला पीस आहे ते.
हाँ, ये दिया ऊपर वाटी रख के दिया लगाते हैं.
अच्छा, वाटी कैसे अटैच करते ये?
तो इसके ऊपर चिपकाना पड़ता है गम से, वैक्स डाल के दिया रहता.
ऐसा गम गम से लगता है, गम से.
हाँ हाँ, गम से लगता है.
ये हाथी कितने का एक?
ये हाथी पर पीस दस रुपये का.
दस रुपए का?
यस.
बाप रे, मस्त. और ऐसा हाथी का दिया बना के मतलब रेडी ना दिया वो एक सौ सौ रुपये में मिलता है ये.
हाँ हाँ, मिलता है ना,
हाँ, बहुत महंगा है ऐसा दिया का, का, मतलब याच्यामध्ये ना तुम्हाला दाखवते मी कसं करायचं ते. हे बघा, असा दिवा लावायचा आणि असा हत्ती ठेवायचा. असं घ्यायला गेले तर तुम्हाला शंभर रुपयाला तरी हा हत्ती मिळेल. शंभर रुपये थोडा कमी असेल, पण बहुतेक शंभर पर्यंत मी बघितलेले एकदा. तर एवढे रेट असतात. आणि इथे बघा दहा रुपयाला तुम्हाला हत्ती मिळतोय. आणि पच्चीस रुपये का पुरा, मतलब हत्ती सकट हाती कैसा बघा, हत्तीच्या सोबत तुम्हाला पूर्ण तयार दिवा पंचवीस रुपयाला मिळते बघा.
पूरा रेडी रहेगा. हाँ, हाथी के साथ में
हा हा लोटस दिवा आहे, मस्त सुंदर आहे, छान आहे एकदम.
उन्नीस रुपये.
म्हणजे हे असे चार पाच पीस घेतले ना तर रांगोळी म्हणून पण तुम्ही डायरेक्ट यूज करू शकते ना, रंगोली जसं बना सकते ना याचा. तर मंडळी तुम्ही बघू शकता तिथला जो माल तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये माल आहे, भरपूर प्रमाणे एकदम गजगजून सगळं पूर्ण शॉप भरलं आहे. आणि अजून पण गोडाऊनमध्ये बराच माल आहे. तर इथे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये गणपतीचे, दिवाळीचे, संक्रांतीचे आणि इतर पण सणांचे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये सगळ्या वस्तू येतात. म्हणजे सगळे जे वर्कवाले जे वस्तू असतात ना, जे आपण अ, तोरण बनवण्यासाठी, दिवे बनवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात गणपती सजवण्यासाठी, तर त्या सगळ्या टोटल वस्तू या सगळ्या शॉ सगळ्या अ, वस्तू या शॉपमध्ये मिळतात. तर इकडे बघू शकता, इथे गणपती सजवण्यासाठी जे पॅचेस, डायमंड वगैरे अ, तर ते मिळतात, तयार पॅचेस वगैरे ते बघा वरती टाकले जातात. गणपती सगळं सामान ते ते पण होतं तिथे. आणि आता दिवाळी आली तर दिवाळीचं सगळं तुम्हाला सगळं मटेरियल मिळेल, टोटल मटेरियल मटेरियल मिळेल. तुम्हाला जर रॉ मटेरियल घेऊन स्वतः जर तुम्हाला दिवे बनवायचे असतील तर तसे पण तुम्हाला वस्तू तसे बघा असे तसे पण तुम्हाला सगळ्या वस्तू इथे मिळतात. म्हणजे बघा असे पॅचेस जे असतात तर तसे हे करून तुम्ही दिव्यांचं मटेरियल घेऊन अ, स्वतः पण दिवे तयार करू शकता आणि विकू शकता मस्त एकदम स्वस्तात मस्त. बाहेर अ, जर घरी जर तुम्ही असं मटेरियल आणून अ, विकलात ना, तुमचा खूप छान प्रॉफिट होईल. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा.
ये ऑनलाइन पे भी मिलता है, ऑनलाइन डिलीवरी भी होता है.
हां, ऑनलाईन का होत आहे ना?
हाँ, ऑनलाइन होता है. मिनिमम पाँच हजार का वो खरीदी करना पड़ता है.
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ.
तर ऑनलाईनचं पण तुम्हाला इथे शॉपिंग होते. म्हणजे ज्यांना कोणाला ऑनलाईन जर या वस्तू सगळ्या घ्यायच्या असतील ना, तर जो नंबर दिलेला आहे मी, तर त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. फक्त ऑनलाईनसाठी तुम्हाला पाच हजाराची शॉपिंग करावी लागेल. अं, म्हणजे अं, कमी अं, म्हणजे जास्तीत जास्त कमीत कमी पाच हजारची तरी शॉपिंग करायला लागेल, तेव्हा तुम्हाला मिळते. दिया की वाटी है ना ये?
यहाँ दिया की वाटी है.
ये कैसे मिलती है ये?
ये पाँच रुपया पर पीस रहता है. मेटल वाटी है.
अच्छा, प मेटल वाटी पाँच रुपये का पर पीस.
पर Piece, yes.
Okay, और होलसेल में लेंगे तो और कम रहेगा ना?
होलसेल में कम रहता है.
अच्छा, हे बघा असे रॉ मटेरियल पण आहे. हे बघा असे, हे बघा, हे सगळे मेटल दिवे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, रॉ मटेरियल आहेत.
ये रंगोली, ये दिया मेटल दिया रहता है.
खूप व्हरायटीमध्ये सगळे इथे प्रकार, सगळ्या प्रकारचे दिवे आहेत आणि खूप सुंदर सुंदर सगळ्या वस्तू आहेत बघा. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी दिवाळीची इथे शॉपिंग करा. चौधरी एंटरप्राइजेसचा तुम्हाला हा जो शॉप आहे तर, तर हा जो त्यांचा का कार्ड आहे तर इथे तुम्हाला ॲड्रेस पण दिलेला आहे, अ, एकशे ऐंशी ब्याऐंशी बापू खोटे मार्ग, अ, Pydhonie मुंबई. तर हा यांचा ॲड्रेस आहे आणि नंबर जे दिलेले आहे ते तुम्ही या नंबरवर कुठला कॉन्टॅक्ट करू शकता आणि स्क्रीनवर पण नंबर दिलेला आहे काय, तर तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन पण शॉपिंग इथून करू शकता. तर चला मंडळी, तर मंडळी तुम्ही पाहिलंच असेल इथे खूप छान अशा प्रकारच्या सगळ्या दिवाळीच्या वस्तू आलेल्या आहेत. दिव्यांसाठी तर खूप छान ऑप्शन आहेत आणि खूप म्हणजे खूपच स्वस्त इथे दिवे आणि दिव्यांचं जे मटेरियल लागतो जे डेकोरेशनसाठी ते सगळ्या प्रकारच्या वस्तू इथे मिळतात. रॉ मटेरियल आहे, तयार केलेले दिवे आहेत, अ, र-, रांगोळीचे मस्त मस्त पॅचेस आलेले आहेत. खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या तुम्ही, अ, दिवाळीसाठी यूज करू शकता आणि मस्त अशा दिवाळीमध्ये छान अशी शॉपिंग करू शकता. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. अ, चौधरी एंटरप्राइजमध्ये खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत आणि, अ, असंच नाही दिवाळीचं, तर तुम्हाला प्रत्येक सणांच्या इथे वस्तू मिळतील, म्हणजे गणपतीसाठी, अ, दिवाळीसाठी, संक्रांतीसाठी, अ, अशा सगळ्या सगळ्या प्रकारच्या सणांच्या सगळ्या वस्तू इथे मिळतात. तर आले तर तुमचा नक्की फायदा होईल इथे. अ, तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा, मस्त अशी शॉपिंग करा आणि दिवाळीचा मस्त असा आनंद घ्या. तर मंडळी आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढा नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय मंडळी.